नमस्कार. कालपासून आपण पाहत आहोत की स्वारगेट पुणे इथे शिवशाही बसमध्ये जी घटना घडली त्या घटनेसंदर्भातून सर्वप्रथम पुणे पोलिसांचे खूप खूप आभार आणि खूप खूप धन्यवाद. त्यांचं विशेष अभिनंदन की त्यांनी खूप कमी वेळामध्ये आरोपींना जेरबंद केलेला आहे. ही आहे त्यांच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. परंतु प्रश्न उरतो की वारंवार वारंवार ह्या घटना का घडत आहेत, का म्हणजे स्त्रियांना अडचणीत आणल्या जात आहे आणि इथे जे भांडवल बनवल्या जातं ते विरोधी पक्षांना एक मोठं भांडवल मिळतं की जो कोणी पक्ष सत्तेमध्ये असतो त्या संदर्भात विरोधी पक्ष असा तुटून पडत असतो की तुमच्यामुळं झालं, तुमच्यामुळं झालं, तुमच्यामुळं. वास्तविक पाहता सरकार किंवा दुसरी एक गोष्ट पोलिसांवर हात दाखवलं जातं की पोलीस चांगलं काम करत नाहीत म्हणून झालं, पोलीस चांगलं काम करत नाहीत म्हणून झालं. ही जी शब्दफेक केल्या जाते ही कुठेतरी चुकीची आहे. कारण की जुनी म्हण आहे की सरड्याची धावी कुंपणापर्यंतच असते. तसं जो पक्ष सत्तेत असतो आणि जो त्याचा विरोधी पक्ष असतो त्यांची धाव फक्त सत्ता मिळवण्यापर्यंत असते. आपण पाहतोच आहे प्रत्येक पक्षाचं सरकार जेव्हा सत्तेवर येतं तेव्हा अशा घटना बंद झाल्यात असं नाही, चालूच असतात. प्रश्न उरतो की माणसांनी माणुसकीने वागणं एवढंच आहे. याच्यामध्ये पोलीस आणि सरकार काहीही करू शकत नाही. कुठपर्यंत जाणार हे पोलीस आणि सरकार? प्रत्येकाची जबाबदारी आहे की मी भारतीय आहे आणि भारतीय म्हणूनच राहणार. आणि जगद्गुरू तुकोबारायांनी याची शिकवण दिलेलीच आहे. परस्त्री माते समान समजायची, परनारी माते समान समजायची, ही एवढी मोठी शिकवण आहे. कारण की हे एकच वाक्य जर अनुकरणात घेतलं जगद्गुरू तुकोबारायांचं तर कुणालाही फासावर लटकण्याची आणि आयुष्यभर जेलबंदी सडण्याची गरज पडणार नाही माता भगिनींवर करडी नजर करून. वारंवार ही जी जात आहे म्हणजे स्त्रियांना वाघापासून भीती नाही, सर्पापासून भीती नाही, हिंस्र पशुपासून भीती नाही, स्त्रियांना भीतीच आहे फक्त. जे म्हणतात ना आम्ही स्त्रियांचं संरक्षण करतो, ती पुरुष जात, त्यांच्यापासून स्त्रियांना भीती आहे. बाकी कुणाची स्त्री बिनधास्त एकटी जंगलातून जाऊ शकते. कदाचित एखादा हिंस्र पशु आलाच समोर तर स्त्रीचं म्हणणं असतं की मला वाघाने खाल्लं तर परवडतं, म्हणजे वाघ रस्त्यात आला तर परवडतो, सिंह रस्त्यात आला तर परवडतो, रस्त्यात कुठलाही हिंस्र पशु रस्त्यात आला तर परवडतो, पण अंधारातून जाताना कुठलाही पुरुष मात्र रस्त्यात भेटू नये ही स्त्रीची, प्रत्येक स्त्रीची इच्छा ही असते. कारण की तिला धोकाच फक्त त्या जातीपासून आहे जो स्वतःला पुरुष म्हणून घेतो पण पुरुष म्हणण्याच्या लायकीचा नसतो. तो आयुष्यभर ज्या स्त्रीच्या पोटामध्ये वाढलेला असतो, जिने त्याला आयुष्य दिलं असतं, नऊ महिने पोटामध्ये ठेवून जिला आयुष्य ज्याला दिलं असतं आणि त्याच स्त्रीवरती हा वाईट नजर टाकतो. मग इथे पोलीस किंवा सरकार काय करू शकेल? प्रत्येक ठिकाणीच गृहमंत्री किंवा मुख्यमंत्री किंवा पोलीस डिपार्टमेंट यांना काय अनंत डोळे नाहीत असे की यांचे डोळे असे कॅमेऱ्यासारखे प्रत्यक्ष दिसतं दिसेल यांना कुठे काय चाललंय कानाकोपऱ्यात म्हणून. तर नाही, प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे की आपण एका स्त्रीच्या पोटामध्ये वाढलो आहोत आणि समोर जी आहे आपल्या ती सुद्धा माता भगिनी स्त्रीच आहे. आपण ज्या देशात राहतो त्या देशाचं नाव भारत माता आहे आणि आज त्याच भारत मातेच्या आपण अस्तित्वावर जर शिंतोडे उडवत असल, तिच्या अस्तित्व धोक्यात आणत असल, तर आपण काय पुरुष म्हणून घेण्याच्या लायकीचे आहोत का? आज कुठेही जाऊ द्या, स्त्री ही अंधारामध्ये विवाहित असेल, कुमारी असेल किंवा अगदी वृद्ध म्हातारी स्त्री जरी एकटी स्त्री सातच्या नंतर कुठेही बस बसस्थानकात दिसली किंवा जिथे गाड्या उभ्या राहतात म्हणून गाडीची वाट पाहत बसली तर लगेच हे चार दोन भुरटे भोवताल तिच्या घिरट्या घालत असतात की हे सावज आपल्याला सापडतं का, म्हणजे हे लगेच तयारच असतात. कुठलंही ज्ञान नसतं, कुठलंही एकच असतं त्यांच्या डोक्यात, आम्ही पुरुष आहोत आणि आम्ही वाटेल तेव्हा स्त्रीला आम्ही असं संपवू शकतो हेच त्यांच्या डोक्यात असतं आणि आम्हाला कुणीही पकडू शकणार नाही कारण आम्ही पुरुष आहोत, आमच्या जीवनाला काहीही धोका होणार नाही कारण आम्ही पुरुष आहोत, आमची काही जिंदगी बर्बाद होणार नाही कारण आम्ही पुरुष आहोत. हा त्यांच्यामध्ये घमंड असतो आणि ज्या दिवशी हे गुन्हेगार असतात त्या दिवशी पोलीस काही तासांमध्ये यांना पकडून आणतात, त्यांचं आयुष्य बर्बाद होतं. हे इतर पुरुषांनी लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणजे नव्याण्णव टक्के असले घमेंडखोरच असतात, हरामखोर अवलादी ह्या असल्याच आहेत आणि यांना शिक्षा फक्त छत्रपती शिवरायांच्या काळात जी शिक्षा दिल्या जात होती तीच शिक्षा यांना पुरेशी ठरू शकते. मग यांच्या जातीतल्या, ह्या गुन्हेगारांच्या जातीतल्या एकाला जरी एक शिक्षा घडली ना तशी, तर यांची हिंमत नाही या महाराष्ट्रात नाही या भारत देशात संपूर्ण आणि विश्वात जरी एखाद्या स्त्रींवर हे करड्या नजरेने पाहतील, यांची अवकात नाही काही, परंतु अशी शिक्षाच यांना घडत नाही. आणि यांचा गैरसमज आहे की स्त्री ही अबला आहे, स्वतःचं संरक्षण करू शकत नाही, आम्ही हिचं संरक्षण करतो, यांचा हा गैरसमज आहे. वास्तविक पाहता हे दहा आणि शंभर जरी असले ना भोवताल गिरट्या घालणारे, एक स्त्री एका सेकंदात त्यांना संपवू शकते, एवढी ताकद स्त्रीकडे आहे. पण स्त्री यांना जीवदान देते आणि हे स्त्रीच्या जीवावर उठतात. म्हणून हा समज कुठेतरी कमी झाला पाहिजे आणि हा समज यांचा जोपर्यंत उतरणार नाही तोपर्यंत उतरणार नाही. एखादी स्त्री ज्यांना या त्या क्षणी यांना संपवणार नाही. आणि आजपासून स्त्रियांनी गाठ बांधली पाहिजे, यांच्यावर अजिबात दयामाया करायची नाही, अंधारात असू द्या कुठेही असू द्या, यांना अजिबात घाबरायचं नाही, अजिबात घाबरायचं नाही. पोलीस यंत्रणा तर सोबत असते, वाटेल तेव्हा तुम्ही पोलीस यंत्रणेला फोन लावू शकता, त्यांच्यासाठी तुम्हाला नंबरसुद्धा पोलिसांनी सर्वत्र दिलेले असतात आणि पोलीस मदतसुद्धा करतात. नाहीच केली तर तुम्ही आजूबाजूच्यांना मदत मागू शकता, परंतु नाही मागितली तर काहीच गरज नाही. तुमच्यामध्ये स्वतः तेवढी ताकद असते, तुम्ही कालिकेचं रूप उगाच नाही दाखवलं, हे ह्यांना भीती घालण्यासाठीच दाखवलेलं आहे. नंतर पोलिसांची मदत घेण्यापेक्षा अगोदर घ्यायची किंवा अगोदरही पोलिसांची मदत घ्यायची नसेल तर स्वतःची ताकद दाखवायची. एका क्षणात ह्या देशाचा इतिहास हे महिषासुरांसारखे राक्षस स्त्रीने इथे संपवलेले आहेत, तर यांची अवकात आहे का? हे काय महिषासुरापेक्षा जास्त ताकदवान नसतात. त्यांना लगेच तिथं संपवण्याचा प्रयत्न करायचा, यांच्यावर काही मयादया करायची नाही. एरी हे फासावर लटकणार असतात आणि तेरी यांची जिंदगी बर्बाद झालीच असते, म्हणून यांच्यावर कुठलीही मयादया करायची नाही आणि स्वतःला कमी समजायचं. बिनधास्त झाशीच्या राणीसारखं लढायला शिका, कारण या देशामध्ये लढाऊ स्त्रिया जन्माला आलेल्या आहेत आणि लढाऊ स्त्रियाच या देशामध्ये यशस्वी आहेत. त्याच्यामुळं अजिबात भीती बाळगू नका, कारण तुम्ही बाहेर राहतात, बाहेर शिक्षण घेतात, एकट्या जातात, एकट्या येतात, प्रत्येकच ठिकाणी तुमच्यासोबत असं कोणी न्यायला बॉडीगार्ड परवडत नाही आणि ते उपलब्धही होत नाही. त्याच्यामुळं स्वतःच स्वतःचं संरक्षण व्हा आणि अशा लोकांपासून सावधगिरीने राहा, किंवा सावधगिरी नसल बाळगली तर लढणं हेच आपल्या हातात एक मोठं शस्त्र आहे आणि सहज या लोकांना लढून घरी पाठवा किंवा जेलमध्ये पाठवा, पण कुणाच्याही अमिषाला बळी न पडता त्यांना तिथेच धडा शिकवा, स्वतःही सुरक्षित राहा आणि इतर मुलींनासुद्धा सुरक्षेच्या एक वेगळी प्रेरणा द्या. जय हिंद, जय भारत.